मित्रांनो नमस्कार. आज मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्या प्लॉटचं नियोजन आपण कशा पद्धतीने केलं. ह्या प्लॉटवर पहिला एक महिना फक्त शेजारचे हसत होते. का तर काही कारणास्तव हा प्लॉट लेट झाला लागवडीसाठी. आणि मग अशात तुम्हाला माहितीच आहे की एक कॉमेंट आपल्याला नेहमी पास होतात, आता काही येत नसतंय, आता काय होणार नाही, आम्ही पण लय उन्हाळे खाल्ले आहेत, हे जमत नसतं, आता हा फेल गेला आहे. अशा वेगवेगळ्या कमेंट आपल्याला येत होत्या. परंतु मला माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे, आपण ती व्यक्ती आहे जिथं काहीच येत नाही तिथं आपण ही पिकं यशस्वी करतो. आणि मग आपण हाताने लावलेले पीक हे वाया कसं जाऊ देणार, होणारच नाही. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कशा पद्धतीनं ह्या पिकाचं नियोजन आपण केलं. एकदम सविस्तर माहिती सांगणार आहे. तुम्हाला इतकी माहिती ही आवडणार आहे की तुम्ही पण पुढच्या वर्षी हाच पॅटर्न राबवणार. त्यामुळं फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, व्हिडिओ स्किप करू नका. हा प्लॉट कसा मेंटेन ठेवला आहे हे मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर साधारणतः 20 मे 2025 आपल्याकडं सीड आलं होतं. थोड्याफार प्रमाणामध्ये सीड होतं, सीड वर्क जास्त काही फोकस नव्हता. आणि पुढे काही दिवसांनी लगेच आमच्या सासऱ्यांची तब्येत बिघडली आणि सासऱ्यांचंही मीच पाहतो, पॅरालिसिसचा अटॅक त्यांना आला आणि त्यामध्ये जवळजवळ आमचा पूर्ण कुटुंबाचा एक महिना गेला. आणि ह्या क्षेत्रामध्ये पहिलं डांगर होतं, वांगी होती, काही प्रमाणामध्ये टोमॅटो होतं, मिरची होतं, कोबी होतं, फ्लावर होतं, आहे तसंच पडलं होतं, काहीच मशागत झालेली नव्हती. आणि विचार केला की आपल्याला कापूस तर लावायचा आहे, पण आता क्षेत्र तयार होणं खूप मुश्किल आहे, कारण मल्चिंग आहे, ठिबक आहे, सगळं काही काढायचं, नंतर गवताचं काहीतरी करायचं, मग शेतमशागत करायची आणि परत रान तयार करायचं, आणि याच्यामध्ये आपला परत एक महिना जाणार. म्हणजे ऑलरेडी एक महिना लेट झाला आहे, तर अजून एक महिना त्याच्यामध्ये घालवायचा, तर हे पीक तर होऊ शकत नव्हतं. मग आम्ही काय केलं, ह्या पिकामध्ये जे पहिलं मल्चिंग होतं तेच मोकळं केलं. खूप जास्त गवत झालं होतं, गवत अक्षरशः घरी काढलं आणि मध्ये मध्ये जे होल होते त्या होलमध्ये बिया लावून दिल्या. अर्ध्या बिया लावल्या, अर्ध्या तशाच राहिल्या. दवाखान्यामुळं शक्य झालं नाही. परत एक महिन्यानं साधारणतः एक महिना नाही पण साधारणतः 15 ते 20 दिवस गेले आणि परत राहिलेला अर्धा एकर लावलं. याच्याकडं पाहवत नव्हतं, परंतु मला माहिती होतं की आपल्या म्हणजे आत्मविश्वास आहे, आपल्याला गॅरंटी आपण हे पीक उभं करू शकतो. आणि तसंच झालं. मशागत वगैरे काहीच केलेली नव्हती, फक्त पाणी चालू होतं, खतं वगैरे काहीच नव्हतं. खत टाकण्या इतपत पण पैसे शिल्लक राहिलेले नव्हते. खिशामध्ये 1000 रुपये शिल्लक होते. मग काय केलं, ह्याच 1000 रुपयामध्ये फक्त वॉटर सोल्युबल खतं मागितली. याच्यामध्ये 3 किलो 19-19 मॅग्नेशियम सल्फेट हे पहिला डोस घेतला आणि एका कंपनीने मला 2 लिटर डेमो पाठवला. तो 2 लिटर डेमो ड्रिंचिंगमधून दिला. त्यासोबतच आपण पहिली फवारणी केली ताकंडीची एक महिन्यानंतर. तुम्हाला सांगितलं होतं पहा मी ताकंडीची फवारणी करतोय, तर ताकंडीची फवारणी ते ऑर्गॅनिक जे 2 लिटर दिलं होतं त्याची ड्रिंचिंग, ते ड्रिंचिंग दिल्यानंतर कापूस बऱ्यापैकी उठला, हाईट चांगल्यापैकी तयार झाली. आणि 3 किलो 19 19 आणि मॅग्नेशियम सल्फेट हा आपला पहिला डोस गेला. 520 रुपयाचा हा पूर्ण डोस होता. अक्षरशः एवढेसुद्धा पैसे माझ्याकडं त्यावेळी नव्हते, फक्त सीड घरात होतं म्हणून लागली. आणि 500 रुपये 520 रुपयाचा पहिला डोस मी ह्या आपल्या ह्या झाडांना दिला. आज तुम्ही पहा, ह्या झाडांमध्ये एकही पाता गळलेला नाही आहे, एकाही पानावर कीड नाही आहे. अतिशय म्हणजे कुठून एवढी एनर्जी या झाडांना आली माहिती नाही आहे. म्हणजे त्यांना मशागत पण नाही आहे, त्यांना खत पण दिलेलं नाही आहे, तरीसुद्धा एवढं तेज या झाडांवर दिसतंय. कधी कधी अक्षरशः माझंच मन भरून येतं की पहा, म्हणजे ज्याच्याकडं उमेद आहे ना तो प्लॉट कसाही आणू शकतो आणि त्याचा प्लॉट जाणार नाही म्हणजे नाही. तर त्या कंडिशनमध्ये हा प्लॉट उभा केला. त्यानंतर दुसरा डोस आपण त्याला दिला. त्याच्यामध्ये आपण सल्फर 90% 3 किलो हा आपला दुसरा डोस ड्रिंचिंगचा आपण हे ड्रिंचिंगने दिलं. आणि त्याच्यानंतर जी काही पिकांमध्ये सल्फरची कमतरता जाणवत होती ती पूर्णपणे भरून निघाली. बोंडांची साईज व्हायला लागली. पाते मात्र अजिबात गळले नाहीत बरं का, अजून पण गळलेले नाही आहेत. त्यानंतर आपण दुसरी फवारणी केली एक साधारणतः 15 दिवसापूर्वी. दुसऱ्या फवारणीमध्ये आपण फक्त काय घेतलं तर Z78 नावाचं बुरशीनाशक घेतलं. त्याच्यामध्ये मला असं वाटतं की एक महाफीड कंपनीचं मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट घेतलं आणि नीम ऑइल घेतलं. म्हणजे पहिली फवारणी ताकंडी, दुसरी फवारणी बुरशीनाशक, नीम ऑइल आणि मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट. आणि याच्यामध्ये तुम्ही पहा अजूनही कीटकनाशक घेतलेलं नाही आहे आणि तरीसुद्धा पहा कशा पद्धतीने झाडं डोलतायत. आता ही जी लागवड आहे ही आपली 7 फुटाच्या बेडवर आहे, त्यामुळं अजूनही काही झाडी तुम्हाला छोटी वाटतील, कारण मध्ये खूप मोठा गॅप आहे. आता या झाडांची सरासरी हाईट जर तुम्ही पाहिली तर पहा माझ्या खांद्याच्या ही वर आता ही झाडं सरकली आहेत. काही खांद्याच्या खाली आहेत, काही खांद्याजवळ आहेत, काही खांद्याच्या वर पण गेलेत. तर अशी ही झाडांची सध्याची पोझिशन आहे. एकंदरीत सगळा खर्च आपण तो जे डेमो मला कंपनीने पाठवलं ते जर आपण सोडलं तर साधारणतः पहिला डोस आपला 520 रुपयाचा गेला. त्याच्यानंतर दुसरा जो गेला तो 330 रुपयाचा गेला, म्हणजे साधारण 350 रुपयाचा गेला. आपण घरची काही ट्रायकोसोडो तर सोडलंच नाही म्हणा, थोडंसं मला एक आठवू द्या. एक लमसम मी ज्यावेळेस कॅल्क्युलेशन केलं तर साधारणतः 3,000 ते 3,250 रुपयांचं सगळं स्प्रे आणि ड्रिंचिंग सहित पूर्ण खर्च झालेला होता. आज परिस्थिती अशी की 70 दिवसांचा आपला प्लॉट आहे, जवळजवळ 60-65 पाते लागलेले आहेत, बोंड पण तयार आहेत, अजूनही वाढ चालू आहे आणि पलीकडं सुद्धा अजून वाढ बऱ्यापैकी आहे. बोंडांचीही फुगवण व्यवस्थित होते. <clears throat> आता इथं तुम्ही पाहू शकता तर हे जे बोंड आहे, आता हे बोंड फुगवणीला सुरू झालं आहे आणि एक बोंड फुगायला सुरू झाली की लक्षात येतं की कोणत्या घटकांची कमी पडते. आता अजून तरी कमी जाणवत नाही आहे, परंतु तरीसुद्धा आपण लवकरच आपला ड्रिंचिंगचा पुढचा डोस जो आहे हा घेणार आहोत, कारण वाढ चांगली झाली पाहिजे. ऑलरेडी 1-1.5 महिना कपाशी लेट झालेली आहे, त्यात वातावरण फिरतं आहे, वातावरणसुद्धा पोषक नाही आहे, परंतु तरीसुद्धा एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्या विरोधात असताना ह्या पिकानं मान अजिबात खाली टेकली नाही आणि टेकूही दिली नाही. आज तुम्ही पाहू शकता की जे सगळ्यात चांगलं झाड आहे त्या झाडाची पोझिशन काय, तर याला प्रत्येक फांदीला 3-3 बोंड साईज तयार आहे. इकडेही तुम्ही पाहू शकता ही जी गळफांदी आहे, गळफांदीला 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 15 पाते बोंड आताही आहेत एकाच गळफांदीला, दुसरी गळफांदी अजून पाहिली पण नाही आहे. म्हणजे हे जे आपलं दरवर्षीचं कॅल्क्युलेशन आहे हे कॅल्क्युलेशन पूर्णपणे भरतं आहे. खर्च खूप अजिबात केलेला नाही आहे, फक्त पॅटर्न एक नवीन निवडला. या पॅटर्नमध्ये आपण 7 फुटाचा बेड होता, 2 फूट ह्या 2 ओळींचं अंतर आहे आणि साधारण 1.25 ते 1.5 फूट 2 झाडांचं अंतर आहे. 7 बाय 2 बाय 1.25 ते 1.5 याच्यामध्ये आपली जी रोप संख्या बसली एका एकरमध्ये साधारण 8 ते 9 हजारपर्यंत रोप बसलं आहे, कारण एक्झॅक्ट अजून त्याचं अंतर पूर्ण झालं नाही, त्यामुळं संख्या जी आहे ही जवळजवळ तशी 10,000 बसते, 10,500 काहीतरी, परंतु एक लमसम आपण 9,000 पकडूयात. आता माझ्याकडं बराच वेळच नसल्यामुळं काही ठिकाणी आपली पुनर्लागवड पण तशीच राहिली, त्यामुळं आपण एक साधारणतः 8,000पर्यंत रोपं आपण याच्यामध्ये बसवली आहेत. मागच्या वर्षी 4,500 रोप असताना 15 क्विंटलचा उतार आपल्याला या ठिकाणी मिळाला होता, परंतु यावर्षी काहीच लक्ष नसल्यामुळं तरीसुद्धा एक साधारणतः 20 ते 22 क्विंटलचा उतारा आपण यावर्षीसुद्धा पकडून चालतोय आणि त्या पद्धतीनं आपले प्रयत्न असणार आहेत. परंतु खरोखर सांगायचं मित्रांनो, अजूनही याला पाहिजे तेवढं मी खाद्य दिलेलं नाही आहे, देण्याचा प्रयत्न आहे, परंतु प्रत्येक वेळी खिसा हा रिकामा पडतो आणि त्यामुळे याला जे पण काही खायला द्यायचं राहतंय ते तसंच शिल्लक राहतंय. आणि विशेष म्हणजे मी फक्त शेतीचंच भांडवल शेतीमध्ये लावतो, उलट शेतीतलं भांडवल स्वतःसाठी खर्च करतो, परंतु शेतीमध्ये दुसरीकडून भांडवल आणून शेती करत नाही आणि त्याच्यामुळे माझ्याकडं काही वेळेस पैसे नसतात. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालंच तर माझा एक मोटो असतो की कमीत कमी खर्चामध्ये हे झालं पाहिजे. मग कमीत कमी खर्चामध्ये मी कसं करू शकतो तेच मी तुम्हाला दाखवतो. बाकी मी करूच शकत नाही अशातला भाग नाही आहे, खर्च खूप करू शकतो, परंतु खूप खर्च करून उत्पन्न घेऊन त्याचा फायदा होत नाही. हा प्रयोग आहे जो प्रत्येक शेतकऱ्याला परवडला पाहिजे आणि तो कधी परवडणार आहे, ज्यावेळेस आपल्याकडं आपल्या खिशातले फक्त एक 5,000 रुपये प्रत्येक पिकासाठी खर्च होतील एकरी, त्यावेळेस ते पीक आपल्याला परवडणार आहे. आता ह्या पिकासाठी साधारण 3.5 ते 4 हजार रुपये आत्तापर्यंतचा खर्च औषधाचा पकडून, तणनाशकाचं पकडून एवढा खर्च आपण केला आहे. अजून फार तर 3,000 रुपये खर्च होणार आहे आणि त्याच्यानंतर आपला कापूस काढणीसाठी येणार आहे. एवढा म्हणजे साधारण दरवर्षी 10,000 रुपये खर्च होतो, यावर्षी 7,000 रुपये होणार आहे. परंतु यावर्षी उत्पादन पण जास्त निघणार आहे, पैसेही जास्त मिळणार आहेत आणि फायदाही जास्त होणार आहे. तर हा पॅटर्न तुम्हाला पण करायचा असेल तर मला नक्की सांगा. व्हिडिओ व्यवस्थित जर तुम्ही पाहिला असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल की लागवड कशी होती, किती खर्च केला, काय काय दिलं आणि आताची कंडिशन कशी आहे. बाकी तुम्हाला निष्कर्ष काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.